आहे. बघा, आमचे मधू आहेत. बघा, या ठिकाणी सुमित आहे, मधुबाला आणि सकाळी भरपूर आहे, 5:30 पासून स्टार्ट आहे. हा, 5ला या, लगेच जा. बघा मित्रांनो, हे आमचे डायरेक्टर आहेत बघा. हे डायरेक्टर आहेत आमचे. आणि हे जेवायचा कार्यक्रम आहे कुक विथ मधुबाला. आणि हे सुमित आणि स्टोरेज. आणि मी म्हणजे कसं आहे, Milind Ghate Comedy नुसतं ज्ञानाचा भांडार असते माझ्याकडे. ज्ञान ज्ञान तिथे मान, हे असं एक आमचं कार्य असते.
ज्ञान कोण देते?
बघा मित्रांनो, या ठिकाणी आलेले बघा, पाहू शकता. अरे त्याच्यात भरायची काय झालं? काय 5:30ला आहे मग, चला मग. बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवत राहील.
सकाळी घेऊन त्याच्यामध्ये सकाळी घेताना.
सकाळी येत आहे की.
चालू आहे.
बरं, घ्या की तुम्ही. बघा मित्रांनो, बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, गाड्याच गाड्या आहेत. बघा बघा, जाऊ शकता या ठिकाणी. वल्लभनगर बस स्टँडला आलेले आहे. बघा इथं गाड्या, अरे ये समिती, बघा इथं गाड्या गाड्या थांबलेल्या आहेत. बघा, पाहू शकता इथं बसा लागलेली आम्ही चाललेली आहे आता. कोणती रे गाडी? चला. चला चला अरे. घे, जाऊ दे, चल. हे चला या की चला. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. नको.
अरे लाव ग.
हा? बघा, इथे आरक्षण केंद्र आहे.
अरे मित्र,
हा.
तिकीट काढ ना.
तिकीट काढायची काय करायचं?
तिकीट काढायचं.
हे रिझर्वेशन आहे इथं. बघा, रिझर्वेशन आहे. बघा मित्रांनो, आम्ही इथं उद्या चालू आहे जेजुरीला. आमचे बघा, आम्ही आमच्या जेजुरीला आम्ही उद्या चाललेली आहे. सकाळी आम्ही 5:30ला इथं गाडी येते. ते आम्ही इन्क्वायरी करण्यासाठी आले. हे आमचे बघा मधू आहेत. मधुबाला लाईक करा, जा, शेअर करा. बघा, कुत्रा आहे बघा. कुत्रं बसलेले आहे. बघा, कुत्रं बसलेले आहे इथं. बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करा. Okay, bye.